अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. शिवहरी शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. नमस्कार स्वामी भक्तांनो, वेगवेगळ्या प्रकारच्या शिवलिंग पूजनाचे फळ काय मिळते ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. तर मैत्रिणींनो, मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सोळा प्रकारच्या शिवलिंगाच्या पूजनाचे महत्त्व सांगणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर एक, मातीपासून तयार केलेल्या शिवलिंगाची पूजा केल्याने मनातील सर्व इच्छा पूर्ण होऊन सर्व दुःखांपासून मुक्ती मिळते. बघा, तुम्ही जर संकल्पयुक्त सलग एकशे आठ दिवस मातीपासून तयार केलेल्या पार्थिव शिवलिंगाची पूजा केली तर तुमची कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होते. अशक्य गोष्टीसुद्धा शक्य होतात. नंबर दोन, पितळेच्या शिवलिंगाची पूजा केल्यास सुख, शांती व समाधान मिळते. नंबर तीन, लोखंडाच्या शिवलिंगाची पूजा केल्यास शत्रुनाश होतो, शत्रुपीडा समाप्त होते. नंबर चार, कणकेच्या म्हणजेच गवा गव्हाच्या पिठापासून तयार केलेल्या शिवलिंगाची पूजा केल्याने शरीर बलवान बनते, सुख प्राप्त होते, शिवाय रोगनाश होऊन उत्तम आरोग्य लाभते. नंबर पाच, गुळापासून तयार केलेल्या शिवलिंगाची पूजा केल्यास घरामध्ये धन धान्य कधीही कमी पडत नाही. नंबर सहा, उडीद पिठापासून तयार केलेल्या शिवलिंगाची पूजा केल्यास स्त्री प्राप्ती होते, जसे की विवाहामध्ये येणारे अडथळे दूर होतात. नंबर सात, लोण्याच्या शिवलिंगाची पूजा केल्यास सर्व प्रकारची सुखे मिळतात. नंबर आठ, स्फटिकाच्या शिवलिंगाची पूजा केल्यास मनातील इच्छा पूर्ण होतात. नंबर नऊ, चांदीच्या शिवलिंगाची पूजा केल्यास राज्यप्राप्ती अर्थात राजकारणात यश मिळते व पितरांचा उद्धार होऊन त्यांचा आशीर्वाद मिळतो. नंबर दहा, सोन्याच्या शिवलिंगाची पूजा केल्याने सत्यलोक व लक्ष्मी प्राप्ती होते. धन, धान्य, ऐश्वर, संपत्ती यासाठी सोन्याच्या शिवलिंगाची पूजा करावी. नंबर अकरा, हस्तिदंताच्या शिवलिंगाची पूजा केल्यास सेनापतित्व प्राप्त होते, अर्थात राजकारणात महत्त्वाचे पद मिळते. नंबर बारा, तांब्याच्या शिवलिंगाची पूजा केल्यास शरीर निलो निरोगी व बलवान बनते, दीर्घायुष्य लाभतं. नंबर तेरा, काशाच्या शिवलिंगाची पूजा केल्यास समाजात मान सन्मान पदप्रतिष्ठा मिळते, कीर्ती नाव अलौकिक वाढतो. नंबर चौदा, शिशाच्या शिवलिंगाची पूजा केल्यास व्यक्ती दीर्घायुष्य बनते. नंबर पंधरा, गंधाच्या शिवलिंगाची पूजा केल्यास सौभाग्य प्रबळ बनते. नंबर सोळा, गाईच्या शेणापासून तयार केलेल्या शिवलिंगाची पूजा केल्याने तमाम रोगांचा नाश होतो. तर स्वामी भक्तांनो, व्हिडिओतील माहिती महत्त्वपूर्ण वाटली आणि तुम्हाला आवडली तर कमेंटमध्ये हर हर महादेव नक्की लिहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. माझी झालेली सेवा मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.